अठ्ठेचाळीसपैकी जर बत्तीस उमेदवार मराठा समाजाचे निवडून येत असतील तर हा समाज महाराष्ट्रामध्ये सामाजिकदृष्ट्या मागासलेला कसा, याचं उत्तर द्यावं. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा समाज राहतो का? इथल्या राज्यकर्त्यांना आमचा इशारा आहे की तुम्हाला फक्त मराठ्यांचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये हा ओबीसी तुमच्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं पाहत आहे. जरांगेंनी या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता, तरी त्या मंगेश साबळे नावाच्या कार्यकर्त्याला दीड लाख मतदान झालेलं आहे. या खासदारांना भुमरे नावाचा खासदार काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशनमधलं? आणि शासन हे मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या कुठल्याही आयोगानं प्रूव्ह झालेलं नाही. सुप्रीम कोर्टानं याच्या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे आणि चार आयोगांनी याच्या विरोधात निकाल दिलेला आहे. शासन काहीतरी पळवाटा काढून काहीतरी इलिगल कॉन्स्टिट्युशनल करप्शन एवढ्या मोठ्या प्रमाणात करून सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या यादीमध्ये मराठा समाजाला ढकलू पाहते, परंतु हे कुठल्याही कायद्याच्या कसोटीवर टिकणारं नाही. शासन या महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेचं दायित्व स्वीकारण्यापेक्षा हे शासन फक्त एका जातीचं आहे का, असा प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. आणि ओबीसीच्या मनामध्ये एक नैराश्याची, नाराजीची भावना आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय आणि हे आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही अजिबात अशा प्रकारची घुसखोरी करू देणार नाही. एखाद्या समाजाला आरक्षण मिळायचं असेल तर त्यांना पहिल्यांदा मागासलेपण सिद्ध करावं लागतं आणि मागासलेपण सिद्ध करण्याचे जेवढे पॅरामीटर्स आहेत, जेवढे निकष आहेत, त्या निकषामध्ये मराठा समाज कुठेही बसत नाही. बापट आयोग असेल, खत्री आयोग असेल, या सगळ्या आयोगांनी नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे. ही मराठा कम्युनिटी ही महाराष्ट्रात डॉमिनेटिंग कास्ट आहे, राज्यकर्ती जमात आहे. आत्ता कालचं एक नुकतंच आत्ता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये सव्वीस उमेदवार डायरेक्ट मराठा समाजाचे आहेत आणि सहा उमेदवार हे मराठा कुणबी समाजाचे आहेत. आणि मग अठ्ठेचाळीसपैकी जर बत्तीस उमेदवार मराठा समाजाचे निवडून येत असतील तर हा समाज महाराष्ट्रामध्ये सामाजिकदृष्ट्या मागासलेला कसा, याचं उत्तर द्यावं. आणि मला वाटतं शासनाकडं किंवा कुठल्याही न्याय देणाऱ्या व्यवस्थेकडं असं कुठलंही उत्तर नाही. महाराष्ट्रामध्ये जे काही कुणबीच्या नोंदी आणि जो अध्यादेश आता सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत फडणवीस म्हणाले की आम्ही संवेदनशील पद्धतीने याचा विचार करू, मला वाटतंय हे सगळं कॉन्स्टिट्युशनल करप्शन आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जाणार आहोत. हे बघा, जर फडणवीसांच्या पक्षाचा डी एन ए जर ओबीसी असता तर फडणवीसांचा पक्ष पराभूत झाला नसता. कारण ओबीसी आरक्षणासंदर्भात गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्या घडामोडीमध्ये O B C V J N T S B C हा प्रचंड फडणवीसांवरती नाराजी आहे, कारण त्यांनी ठाम आणि ठोस भूमिका घेतलेली नाही. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बोटचेपेपणा घेतलेला आहे. कुणाच्या तरी दबावाला बळी पडून काहीतरी इलिगल कामं करण्यामध्ये फडणवीस आणि फडणवीसांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ गुंतलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये बारा करोड जनता राहते, दोन तीन करोड राहत नाही. दोन तीन करोडचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा नाही, तर टोटल बारा करोड जनतेचा हा मुख्यमंत्री आहे. पण मुख्यमंत्री सुद्धा इलिगल पद्धतीची कामं करतोय. काल परवा जरांगेच्या स्टेजवरती येऊन तानाजी सावंत नावाच्या माणसानं, लोकनियुक्त प्रतिनिधीनं एका जातीची बाजू घेणं आणि परत म्हणणं मी कार्यकर्ता म्हणून इथं आलोय. तू कार्यकर्ता म्हणून तिथं गेला नव्हता, तुला कार्यकर्ता म्हणून तिथं जायचं होतं तर पहिल्यांदा आमदारकीचा राजीनामा आणि मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मग तू तिथं कार्यकर्ता म्हणून जायला पाहिजे होतं. एका बाजूला मंत्रिपद भूषवायचं, एका बाजूला आमदारकी भूषवायची. त्या भूमपरांडा मतदारसंघामध्ये ओबीसी राहत नाहीत का? तुम्ही त्या सर्व लोकांचं प्रतिनिधित्व, तुम्ही शपथ घेता, मंत्रिपदाची शपथ घेता, आमदारकीची शपथ घेता, तुम्ही सह्या करता आणि तुम्ही एका जातीची बाजू घेता, हे याचा तुम्हाला कुठेही नैतिक अधिकार नाही. मी या गोष्टीचा निषेध करतो, मुख्यमंत्र्याचा निषेध करतो, तानाजी सावंतांचा निषेध करतो. कालच चंद्रकांत पाटलांनी मराठा समाजाच्या आमदारांची बैठक घेतली. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा समाज राहतो का? इथल्या राज्यकर्त्यांना आमचा इशारा आहे की तुम्हाला फक्त मराठ्यांचं प्रतिनिधित्व करायचं असेल तर येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये हा ओबीसी तुमच्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं पाहत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाही इम्पॅक्ट नव्हता. जरांगे दावा करतायत तो तर अजिबात नव्हता. जरांगेने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता, तरी त्या मंगेश साबळे नावाच्या कार्यकर्त्याला दीड लाख मतदान झालेलं आहे. बरं, जरांगेंचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात होता असं तुम्हाला म्हणायचं असेल, मीडियाला मी जबाबदारीने सांगतो, तर बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही जरांगे होता का? तिथं का भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला? भारतीय जनता पार्टीचा पराभव हा गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या एकूण धोरणा धोरणाच्या विरोधात झालेला आहे, अँटी इन्कमंट झालेला आहे. जरांगेंना अजिबात नाही. मी कालही म्हणालोय की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं किंवा गाडीला बांधलेला नळा असतो, नळा, त्या नळ्याला असं वाटत असतं की माझ्यामुळं बैलगाडी चालते. बैलगाडी तुझ्यामुळं अजिबात चालत नाही. बैलगाडी ही बैलं पुढं आहेत, बैलं ओढतायत म्हणून ती बैलगाडी चालते. त्यामुळे असा कुठलाही फॅक्टर या माझ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नव्हता. हे बघा, खासदार खासदार मला वाटतं या खासदारांचं पहिलं काउन्सिलिंग होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जात आहात, तुम्हाला इथला ओबीसी माहीत नाही, तुम्हाला इथले मागासवर्गीय माहीत नाहीत, तुम्हाला कायदा माहीत नाही, तुम्हाला तीनशे चाळीसावं कलम माहीत नाही, तीनशे एक्केचाळीसावं कलम माहीत नाही, तीनशे बेचाळीसावं कलम माहीत नाही. हा राईट आहे, हा अधिकार आहे. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या वर्गाला, ज्या जातींना, ज्या जात समूहांना इथलं शिक्षण घेण्याचा हक्क नव्हता, इथल्या सिव्हिलायझेशनमध्ये येण्याचा हक्क नव्हता, त्याला गावाच्या ग्रामव्यवस्थेमधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये यायचा प्रवेश म्हणजे हक्क अधिकार नव्हता. कायम दुय्यम वागणूक त्या बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, एस बी सी, भटक्या विमुक्त जाती जमाती या सगळ्या लोकांना अधिकार नव्हता. त्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. घटनेशी द्रोह करतायत हे सगळे सगळे खासदार. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार, काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशनमधलं?
कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा आरक्षण म्हणजे काय, का दिलं जातं, कुणाला दिलं जातं? मग त्या आरक्षण दिल्या गेलेल्या लोकांकडे बघायचं नाही, फिरकायचं नाही, त्यांच्या भावनांकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन माहिती आहे का? तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये जाऊन नक्की करणार आहात काय? मला खंत व्यक्त करावीशी वाटते की झुंडशाहीच्या जोरावरती, मॅन मनी मसल पॉवर, मसलच्या पॉवरवरती असे काहीतरी इलिगल उद्योगधंदे करणारे एकदम बोगस माणसं या देशाच्या संसदेमध्ये निवडून जात आहेत. हे बघा, आमच्या आमच्या ओबीसीच्या कुठल्याही चळवळीनं, कुठल्याही नेत्यानं कधीही कुणाच्या घरावरती अटॅक केला नाही, कुणाच्या मालमत्तेवरती अटॅक केला नाही, कधी कुणाच्या कारखान्यावर अटॅक केला नाही, कधी कुणाच्या आमदारकीवर दावा केला नाही. आमचा ओबीसी आत्ता कुठेतरी पंचायत राजमध्ये कुठेतरी पंचायती मेंबर होतोय, झेडपी मेंबर होतोय, कुठेतरी सरपंच होतोय. आणि हे अलीकडची गोष्ट आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालीत, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस अठ्ठावीस वर्षे झालेत. म्हणजे हे पंचायत राजमधलं जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन पूर्णपणे संपवणं, ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये एकाच कम्युनिटीचे खासदार जातात, ज्या पद्धतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ एकशे ऐंशी सरासरी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकाच जातीचे आमदार निवडून जातात, तिथं आमच्या ओबीसीचं प्रतिनिधित्व अजिबात दिसत नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. तेच रिझर्वेशन पंचायत राजमध्ये या ओबीसींना आहे आणि हे हिरावून घेण्याचा डाव हा प्री प्लॅन्ड डाव आहे. त्याला मग सपोर्ट मुख्यमंत्र्याचा आहे, उपमुख्यमंत्र्याचा आहे, इथल्या आमदार खासदारांचा आहे. मी ज्या आता ज्या भागामध्ये आता उपोषण करतोय तिथल्या लोकप्रतिनिधीला हे उपोषण माहीत नाही का? पूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियामध्ये ब्रेकिंग बातमी आहे, पण इथला लोकप्रतिनिधी इकडे ढुंकूनही पाहत नाही. मग हे चाललंय काय? हे कुणाचं प्रतिनिधित्व करतायत? जो लोकप्रतिनिधी असतो तो त्या दोन तीन लाख लोकसंख्येचा प्रतिनिधी असतो, पण तो वागतो मात्र लाख साठ सत्तर हजार लोकांसाठीच मी आमदार आहे अशा पद्धतीनं वाग. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र उरला नाही, हा काही एका जातीचा महाराष्ट्र उरलाय. महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचा आहे, बारा करोड लोकांचा आहे. हे इथल्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. हे बघा, सत्तेमध्ये आता ओबीसीला पण थोडंफार राजकारण कळायला लागलंय. आपण का हारलो, आपण का आम्हाला तिकीटच दिली जात नाहीत ओबीसींना, कुठेतरी एक दोन ठिकाणी दिली जातात आणि प्री प्लॅन करून त्या त्या लोकांना पाडलं जातं. हे कळतंय आता लोकांना. मुस्लिमांची मतं, दलितांची मतं महाविकास आघाडीला गेली, पण यांची मतं मात्र मुस्लिमाच्या एखाद्या उमेदवाराला गेली का? गेली नाहीत. मुस्लिम समाजानं सुद्धा या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे.
ज्या पद्धतीनं विभागणी
विभागणी केली गेली. दलित समाजाची मतं, दलित समाजाची मतं ओळीनं त्यांना गेली, पण दलित समाजाच्या एखाद्या माणसाला बाबासाहेबांच्या वारसाला तरी त्यांनी मतं दिली का? आणि दिली असती तर ते पडले असते का? याचा विचार सुद्धा दलितांनी आणि मुस्लिमांनी केला पाहिजे. ओबीसी हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. एकशे चाळीस तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये ओबीसी आहे, तीनशे एक्केचाळीसाव्या कलमामध्ये एस टी आहे आणि तीनशे बेचाळीसाव्या कलमामध्ये एस सी आहे. तेव्हा या S C S T O B C बांधवांनी जे सामाजिकदृष्ट्या या व्यवस्थेमध्ये कायम बाहेर फेकले गेले होते, त्या लोकांनी कुठेतरी एकत्रित येऊन इथल्या राज्यकर्त्या लोकांना धडा विचारला पाहिजे, जाब विचारला पाहिजे.